आता मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातले जनतेशी जे बोलत आहे आणि बोलणार आहे ते उद्याच्या बंदबद्दल आहे काल मी स्पष्ट केलेलं आहे की उद्याचा बंद हा राजकीय कारणासाठी बंद नाही आहे उद्याचा बंद हा विकृतीविरुद्ध संस्कृती याकरता हा बंद आहे जणांना असं वाटते बहुतेक सगळ्याच महिलांना आणि पालकांना असं वाटते की आपली मुलगी शाळेमध्ये सुरक्षित राहील का अनेक माता भगिनींना वाटते की अगदी कामाच्या ठिकाणी आपण जातो ती कार्यालय असतील रुग्णालय असतील इथे आपण सुरक्षित राहू का आणि त्याच एकूण खतखतीला किंवा एक, कि एक अस्वस्थतेला वाचा फोडण्यासाठी उद्याचा बंद जसं सरकार म्हणते की विरोधी पक्षाने होय आम्ही विरोधी आहोत पण आम्ही विरोधी या विकृतीचे आहोत त्याच्यामुळे उद्याचा बंद हा विकृतीच्या विरोधकांनी केलेला बंद आहे परत एकदा सांगतो की विरुद्ध संस्कृती असा हा बंद उद्याचा असणार आहे या बंदमध्ये जसं आजपर्यंत आम्ही बंद करत आलेलो आहोत उद्याचा बंद हा महाविकास आघाडी आणि महा मित्रपक्षांतर्फेच नव्हे तर सर्व नागरिकांच्या वतीने आम्ही करतो त्याच्यामुळे सगळे नागरिक याच्यात सहभागी होतील जात पात धर्म भाषा भेद राजकीय पक्ष या सगळ्या कक्षा ओलांडून सगळ्यांनी त्याच्यात सहभागी व्हावं ही माझी सर्वांना आग्रहाची एक मी विनंतीच म्हणेन कारण हा छोटी सामाजिक प्रश्न आहे आणि या बंदमध्ये आजपर्यंत जसे बंद झालेले आहेत तसेच बंद तसंच उद्याचा जो बंद आहे हा बंद राहील तडकडीत बंद असायला पाहिजे मात्र त्या बंदमध्ये अत्यावश्यक सेवा ज्या आहेत जसं रुग्णवाहिका सेवा आहेत वृत्तपत्र आहेत फायर ब्रिगेड आहेत आणि ज्या ज्या काही अत्यावश्यक सेवा आहेत त्या चालू राहतील एकूण जर का आपण पाहिलं तर सणासुदीचे दिवस आहेत गणपती बाप्पा येत आहेत दहीहांडीची प्रॅक्टिस सुरू आहे आणि हा सगळा विचार केल्यानंतर उद्याचा बंद हा दुपारी दोन वाजेपर्यंत सगळ्यांनी पाळावा अशी माझी विनंती आहे कारण अनेकांना उत्सव पण करायचे उत्साह पण आहे पण त्याच्यामध्ये अगदी उत्सवात सुद्धा आपल्या मुली बाळी सुरक्षित राहतील की नाही हा प्रश्न त्यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे सरकारला काही म्हणू देत मी हे अर्जुन युअर बिग बिझनेस आयडिया टू क्रिएट युअर वेबसाईट कृपा करून त्या बहिणीच्या नात्याला कलंक लावू नका बहिणीचं पहिलं रक्षण करा आणि त्याच्यानंतर मग बहिणीला सुद्धा वाटलं पाहिजे की आहे माझा भाऊ सुद्धा माझं रक्षण करताय छोटी महिलेला तिच्या रक्षणाखेरीज दुसरं काही महत्वाचं नसतं आणि ते रक्षण म्हणजे सुरक्षित बहीण हे फार महत्वाचं आहे तर या सगळ्या घटना चाललेल्या आहेत बाकीच्या घटना किती सांगायच्या आणि या सगळ्या बातम्या आहेत त्या वाचून अक्षरशः संतापाचा कडलोट होतोय संत माझा उठ होते म्हणजे काल जे बदलापूरचे नागरिक आले होते त्यांनी जे सांगितलं की तिथे आजही अटका सुरू आहेत परवा आपल्याच माध्यमातून बघितलं की कसं त्याला दोरखंड्याच्या विळख्यातून एखाद्या दरोडेखोरांच्या पोळीला आणावं तसं बदलापूरच्या या दुष्कृत्यच्या विरुद्ध उत्स्फूर्तपणाने बदलापूरचे नागरिक उतरले होते त्यांना अगदी दोरखंडेच्या म्हणजे पोळी पडून जाता कामा नये या पोलिसांना पहिला अटका झाल्या पाहिजे आणि माझं तर माझी मागणी आहे त्याच्याबद्दल या उद्याच्या बंदनंतर आम्ही पुढाकार घेणार की या सगळ्या आंदोलकांवरचे गुन्हे हे तत्काळ मागे घेतले गेलेच पाहिजेत ही आमची आग्रही मागणी आहे आणि नाहीतर आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागेल पण उद्याचा बंद हा राज्यातील तमाम जनतेला आम्ही परत विनंती करतो की आपल्या घरापर्यंत ही विकृती येऊ नये म्हणून वेळेत जागेवा आणि उंबरठ्या उंबरठ्यापर्यंत आलेले संकट त्याचा मुकाबला करायला आम्ही सगळे एक आहोत त्या एकजुटीचं प्रदर्शन किंवा दर्शन एक विराट दर्शन हे उद्या घडलं पाहिजे बाकी तुमच्या मनात काही प्रश्न असतील ते विचारा त्याच्याबद्दल बंद ठेवली हो बंद ठेवायला पाहिजे कारण उद्याचा बंद हा कोणत्याही राजकीय हेतूने प्रेरित नाही हा जनतेच्या प्रत्येकाच्या मनातला हृदयातला आणि घरातला प्रश्न आहे म्हणून लोकल आणि बस मी सरकारला सुद्धा विनंती करतोय विनंतीच करतोय जरी मी संताप मनात असला तरी सरकार आणि सरकारी पक्षाला विनंती करतोय की आपल्याला सुद्धा मुलीबाळी आहेत कुटुंब आहेत त्यांच्या रक्षणासाठी तुम्ही जरी का तुम्ही अकार्यक्षम असलात तरी जनता सक्षम आहे म्हणून उद्याच्या बंदच्या आड पोलिसांची दादागिरी होऊ देऊ नका पुढेही आतताईपणाने सरकारने वागू नये आणि मुद्दामून हट्टाने बंदचा फज्जा उडवण्याचा प्रयत्न करू नका कारण उद्याचा प्रयत्न तुम्ही जर का केलात तर दोन तीन महिन्यानंतर जनता तुमचा फज्जा उडवल्याशिवाय राहणार नाही म्हणून उद्या मी तमाम नागरिकांना परत परत विनंती करतोय की आपण कोणत्याही जातीपाती धर्माची असाल आपली भाषा कोणतीही असेल कोणत्याही राजकीय पक्षाची असाल अगदी भारतीय जनता पक्षाचे जरी असाल तरी हा बंद हा उद्या तुमच्या कुटुंबियांसाठी सुद्धा आहे म्हणून उद्याच्या बंदमध्ये सहभागी व्हायसाठी असं देखील होऊ शकतं काही म्हणजे आपण बघा हिंसा होऊ नये माझी इच्छा आहे आणि पोलीस महासंचालिका महाराष्ट्राच्या इतिहासात कदाचित पहिल्यांदा महासंचालकपदी महिला बसलेल्या ता सुद्धा त्यांना आता संधी आहे की महाराष्ट्राची ती लाडकी बहीण होऊ शकतात महाराष्ट्राची लाडकी बहीण जर त्यांना व्हायचं असेल तर उद्या त्यांनी संपूर्ण राज्यातल्या पोलिसांना आदेश दिले पाहिजेत तुम्ही या मध्ये येऊ नका बाकी मुख्यमंत्री उद्या पुन्हा राखी बंधनाच्या कार्यक्रमात जाऊ शकतात कारण त्यांच्या मते बहिणी या फक्त मतं देण्यासाठी आहेत बहिणीची किंमत ही फक्त मतं आहेत तर माझ्या मते बहिणीची किंमत ही मतं नाही तर नातं आहे आम्ही नातं जपणारी माणसं आहोत तुम्हाला जर का वाटत असेल की तुम्ही या बहिणींची मतं विकत घेऊ शकता तेवढ्या एवढ्या माझ्या बहिणी विकाऊ नाहीयेत हे मुख्यमंत्र्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे आता आता बंद हा बंद असतो माझ्या मते मी नागरिकांना विनंती करतोय की स्वतःहून या बंद मध्ये सहभागी व्हा जशी उच्च न्यायालयाने आणि कलकत्त्याच्या घटनेची सर्वोच्च न्यायालयाने दखल घेतली तसं जनतेच्या न्यायालयाने सुद्धा ह्याची दखल घेतली आहे ते उद्या आपल्याला दाखवून द्यायचे नाही बंदामध्ये कायदा कुठे आम्ही हाताल हातात घेतोय बंद म्हणजे बंद आणि आणि कायदा जर का आमचं रक्षण करत नसेल जे आता दिसलं पोलिसांची सुद्धा ते आहे ना कुठे गेले तुलत सत्ता उच्च न्यायालयाने ताशेरे मारलेले मग कायद्याने रक्षण केलं पाहिजे तर कायद्या ज्यांच्या हातात आहे ते जर रक्षण करत नसतील तर त्यांना त्यांची जाणीव करून देण्याची आवश्यकता आहे यावेळी अनेकदा असं होतं की बंद यशस्वी करण्यासाठी दुकानं बंद करण्यासंदर्भात राजकीय पक्ष नाही माझं तर मत आहे की दुकानदारांनी सुद्धा दुकानदारांनी सुद्धा त्यांना सुद्धा कुटुंब आहेत त्यांची सुद्धा मुलगी शाळेत जात असेल त्यांच्या सुद्धा आणि त्याच्यामध्ये फक्त शाळकरी मुलीचं नाही मागाशी मी तो जो कागद वाचून दाखवला घटनांचा त्याच्यामध्ये लहान मुलींपासून सर्व वयाच्या महिलांवरती अत्याचार होत आहेत त्याच्यामुळे दुकानदारांनी सुद्धा दुकान बंद ठेवायला काय हरकत आहे दुपारी दोन वया फक्तच ठेवायचे स्वतःहून बंद पाडला पाहिजे कारण जर का कोणाला त्यांच्या माता भगिनींपेक्षा त्यांचा व्यवसाय प्यारा असेल तर त्याला कोणी वाचू शकत नाही शकत नाही त्यांना सुद्धा कदाचित त्यांच्या माता भगिनींबद्दल चिंता नसेल कारण हे जे काय चाललेले हे एका घटनेप्रुद्ध मर्यादित नाहीये आणि ही जनभावना आहे जनभावनेच्या आड लोकांनी दुसऱ्या या

समाजाने काय ते समाज बघून घेईल त्याच्यामुळे उद्या जे जे नाराधवांची बाजू घेणार आहेत ते एका बाजूला परत सांगतो विकृती विरुद्ध संस्कृती असा उद्याचा हा बंद आहे हा विषय थोडा वेगळा आहे मला विषय वेगळा आहे बल का जो बंद है भाई तो आप सबको समझना चाहिए कि बंद कोई राजनीतिक कारण के लिए बंद नहीं है पूरे महाराष्ट्र में और वैसे देखा जाए तो, तो पूरे देश में लोगों के मन में एक डर का साया है कि जहां भी मेरी बेटी जाती है स्कूल में जहां भी या बहन जाती है या माँ जाती है उसके ऑफिस में क्या वो सुरक्षित है तो आज के दिन में उसका उत्तर नहीं ऐसा ही आता है और इसलिए मैंने ये जो दिखा रहा हूँ कागज उसके ऊपर पिछले कुछ दिनों की घटनाएं हैं मतलब अगर आप देखें तो तेरह अगस्त से लेकर बाईस अगस्त तक लगभग आठ नौ दिन की घटनाएं लगातार रोज कहीं ना कहीं कुछ ना कुछ महिलाओं के ऊपर अत्याचार हो रहे हैं और कल का जो बंद है सिर्फ बदलापुर के लिए नहीं है ये जो का क्रम है उसके खिलाफ है कल की जो घटना हुई कल मतलब बदलापुर की हाईकोर्ट ने तो उसकी हाईकोर्ट ने लताड़ा है लेकिन सिर्फ एक घटना लेकर नहीं चलने वाली बात हमें जो भी उसको हम नराधम ही कहते हैं ऐसे विकृत जो नराधम है उनके खिलाफ पूरे महाराष्ट्र की जनता एक हुई है अब हम इसको बर्दाश्त नहीं करेंगे इसके लिए कल का बंद है और कल का बंद मैंने जैसे कहा कि त्यौहार के दिन है गणपति बापा आने वाले हैं, बही हंडी है तो कल हम दो बजे तक बंद रखना चाहते हैं और मैं आवाहन करना चाहता हूं आवाहन मतलब विनती करना चाहता हूं सारे लोग मैं जनता को अपील कर रहा हूँ आप किसी भी मजहब के हो आपकी भाषा कोई भी हो सकती है पार्टियाँ कुछ भी कोई हो सकती है लेकिन आप सब मिलकर अपने बच्चियाँ अपनी बहनें माताएं उनके लिए कल का फन जो है उसमें सहभाग लें और वो चाहे दुकान हो या कुछ भी हो आपका व्यवहार दो बजे तक आप बंद रखें लेकिन जीवनावश्यक सेवा जो है जैसे फायर ब्रिगेड आहे अँब्युलन्स आहे न्यूजपेपर आहे वो तो खुली रे ही तर सरकारची नीती आहे जे गुन्हे करतायत जे भ्रष्टाचार करतात ते भाजपमध्ये आणि जे गुन्हे करत आहेत त्याला हे तर या सरकारचं काम आहे आणि त्याच्याच विरुद्ध बंद मला एकच सांगायचं आहे मला एकच सांगायचंय की शेवटी एक तुम्ही विचार करा एक विचार करा की ज्या मुलींवरती बहिणी किंवा महिलेवरती अत्याचार होतो त्यांना घरचे आपण पालक म्हणून काय तोंड दाखवू शकता आपण त्यांचे भाऊ म्हणून किंवा मुलं म्हणून काय तोंड दाखवू शकता तर ह्या सगळ्या गोष्टीचा आता कुठेतरी बंदोबस्त करण्याची वेळ आलेली आहे याच्यात कुठलाही राजकीय स्वार्थ नाही आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊन केवळ आपल्या माताभोगींचं रक्षण हे झालं पाहिजे सरकार ते करू शकत नसेल तर आम्ही करायला सक्षम आहोत हे दाखवण्यासाठी उद्याच बंद चलो धन्यवाद बाकीच्या पक्षांना